नैसर्गिक आहारातून सर्व व्याधीमुक्ती, दवामुक्ती अशी जी 6500 वर्षापूर्वीची तप सेवा सुमिरन ही जी आरोग्य प्रथा आहे, हिने 100 वर्षापासून याचं संशोधन मेरठ येथे बद्रीप्रसाद नारायण आश्रम इथं सुरू आहे. आणि या 100 वर्षाच्या कालावधीत 1966मध्ये प्रथम उत्तर प्रदेशचे राज्यपाल आणि तत्कालीन dean medical college Lucknow Shri SSL Srivastava यांनी एक महत्त्वपूर्ण असं 350 व्यक्तींना उपवासवर ठेवून त्यांच्या आरोग्यात सुधार झाली हा प्रथम शोध लावला. यानंतर 19 मार्च 2013मध्ये मध्य प्रदेशच्या विधानसभेमध्ये फार चमत्कार घडला आणि हे जे चौकडीचे शर्ट घातलेले भगवानदेव इसरानी साहेब आहेत, तेव्हाचे प्रधान सचिव विधानमंडळ सचिवालय भोपाल आणि आपला माननीय राज्यपाल राम नरेश यादव मुख्यमंत्री आणि BV Chavan साहेब भोजन प्रथेचे यांनी एक दिवसाची कार्यशाळा सर्व विधानमंडळ सदस्यांना देऊन संपूर्ण मध्य प्रदेशामध्ये हे विचार प्रभावित व्हावेत असे प्रयत्न केलेत. आणि आता त्यापुढील टप्पा महाराष्ट्राला गाठायचा आहे, तो म्हणजे माननीय राज्यपाल महोदयांची जी संयुक्त बैठक असतं त्याच्यामध्ये भलेही एक तास वेळ काढून विधानसभा आणि विधान परिषद सदस्य मान्यवरांना आणि सर्व सचिवांना याचं प्रेझेंटेशन देऊन याची जनजागृती निर्माण करणं. तर आता आपण पुढील स्लाईडचा अभ्यास करूया. हे सर्व मान्यवर माननीय विधानसभा सदस्य, मध्य प्रदेश भोपाळ. प्रधान सचिव विधानमंडळ सचिवालय भगवानदेव इसरानी जे आता सेवानिवृत्त आहेत ते डावीकडे आणि उजवीकडे नई भोजन प्रणालीचे प्रमुख सेवाभावी महान व्यक्तिमत्व श्री BV Chavan हे कार्यकारी अभियंता होते आणि आज यांचं वय 75 वर्ष आहे. प्रदेशचे तत्कालीन राज्यपाल राम नरेश यादव साहेब. रोज 6 तास उपवास करा, 1 महिना एनिमा आणि वमन करा, अशा आशयाचं पहिल्यांदा सत्यज्ञान माननीय विधानसभा सदस्यांना माहीत करून देण्यात आलं. आपल्या भारताचं किंवा जगाचं हे दुःख आहे की काय खावं, किती खावं हेच आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये नाही आणि हे सर्व जगाच्या दुःखाचं आणि व्याधीचं मूळ कारण आहे. हे मी गजानन वाघ, माजी सहसचिव, वय 68, 3 वर्षाच्या घनघोर तपश्चर्या आणि संशोधनावरून मला आढळून आलं आहे. आपल्याला शिक्षण यंत्रणेत फार मोठे बदल करावे लागतील आणि कुठल्या वयात काय खावं, किती खावं हे ब्रिटिशांनी किंवा परदेशावाणी न शिकवता आपल्या भारतीय विद्या प्रणालीत जे ज्ञान आहे त्या आधारे यावर संशोधन आवश्यक आहे. डॉक्टर BV Chavan या ठिकाणी हाच संदेश देत आहेत की आपले खाण्यापिण्याचे जर आपण सवयी सुधारल्यात तर आपण सर्व व्याधींपासून व्याधीमुक्त आणि दवामुक्त होऊ शकतो. सर्व धर्मांमध्ये उपवासाचं खूप महत्त्व सांगितलं आहे, जो आपण विसरलो. आणि हाच उपवास जेव्हा डॉक्टर शिवनोरी ओशिमी, जपानचे डॉक्टर, याद्वारे जेव्हा कॅन्सर मुक्त करून दाखवतात तेव्हा त्याला नोबल पारितोषिक मिळतं. आणि म्हणून मान्यवरांनी उपवासाचं आणि नैसर्गिक आहाराचं महत्त्व या ठिकाणी समजून घ्यावं. आता पुन्हा सांगितलं की आपल्याला शिक्षण प्रणालीत फार मोठे बदल करावे लागतील. 30 वर्षाच्या वर वय झालं तर सकाळी 6 तास, म्हणजे आदल्या अगोदरच्या दिवशी तुम्ही 7 वाजता जेवण केलं असेल तर दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत निर्जल राहा, निराहार राहा, तुम्हाला 100 वर्ष काहीही होणार नाही, कुठलीही व्याधी किंवा आजार होणार नाही. सेवा सुमिरन 6500 वर्षापूर्वीचे 5 तत्व आहेत. एक तत्व आहे की भोजन में शक्ती नहीं, आणि तोच मुद्दा लक्षात घेऊन लंघनम परम औषधम. तुम्हाला काही व्याधी झाल्या तर उपवास सुरू करा, तुमचे सर्व आजार दूर होतील. त्यातल्या सर्व व्याधींचं मूळ कारण आहे शरीरात साचलेला मळ म्हणजेच कचरा, आणि एनिमा, वमन किंवा जलधोती, जलनेती, ध्यान, सेवा याद्वारे हा मल शरीरातून काढता येतो. खरं तर यांना मध्य प्रदेश भूषण हे पारितोषिक देणं आवश्यक आहे, कारण यांनी संपूर्ण भारतातील सचिवालयांना एक फार मोठा आदर्श घालून दिलेला आहे आणि आज त्याचं महत्त्व आपल्याला 10 वर्षानंतर खूप चांगल्या रीतीनं आता जाणवत आहे. या ठिकाणी हा नैसर्गिक आहार आहे. अंकुरित धान्य, टोमॅटो, किसलेले गाजर, हिरव्या पानांची चटणी इत्यादी, जे जीवनाचं प्राईम आवश्यक आहे. आपण गॅसवरचं खाणं सुरू केलं आणि सर्व आजारांचे बळी पडत आहोत. खाण्यात शक्ती आहे या चुकीच्या धारणेपायी फक्त खा खा आणि पोटाचे नगारे झालेले आहे. आणि म्हणून शिक्षण यंत्रणेला पहिल्या वर्गापासून तर 20व्या वर्गापर्यंत टप्प्याटप्प्यात कसला आहार योग्य आहे हे शिकवणं आता जगाची गरज निर्माण झालेली आहे. आहार ही औषधी है. तप सेवा सुमिरन बद्रीनारायण आश्रम 100 वर्षापासून संशोधन करत आहे आणि आज लाखो लोक व्याधीमुक्त आणि दवामुक्त झालेले आहेत. त्यांचेच एक शिष्य BV Chavan विधानमंडळ मध्य प्रदेशमध्ये हा संदेश मध्य प्रदेशला देताना की तुम्हाला चांगलं राहायचं आहे तर 5 सिद्धांत पाळावेच लागतील. भोजन में शक्ति नहीं, दवा में स्वास्थ्य नहीं, किताबों में ज्ञान नहीं, पैसे में सुख नहीं, सगे संबंधियों में कर्तव्य है, प्रेम नहीं. अशी ही 5 तत्व आपल्याला धरून समजून घ्यावे लागतील, म्हणजे जग चांगलं होईल. गावच्या जया दिलीप काळे मॅडम म्हणतात की ही तप सेवा सुमिरन त्रिसूत्री अलौकिक साधना आहे आणि यामध्ये तुम्ही ही आहार प्रणाली किंवा स्वास्थ्य प्रणाली सुरू केल्यावर एका 6 महिन्याच्या आत तुमचं 10 वर्ष वयाने तुम्ही लहान दिसता. हे जया दिलीप काळे मॅडमसोबतच आपल्या औरंगाबादचे तहसीलदार अनिल सूर्यवंशी म्हणतात की जेव्हा मी ही आरोग्य प्रणाली सुरू केली आणि युनियनचा अध्यक्ष असल्यामुळे 6-7 महिन्यानंतर लोक जेव्हा मला भेटायला येत तर ते म्हणायचे की आम्हाला तुमच्या लहान भावाला भेटायचं आहे. हे म्हणून अहो मीच तो, सॉरी, आम्हाला मोठ्या भावाला भेटायचं आहे. तर हे म्हणून की अहो मीच तो अनिल सूर्यवंशी. तर लोक नाही नाही नाही, तुम्ही त्यांचे लहान भाऊ आहात. तर ब्युटी पार्लरसाठी, सुंदरतेसाठी तप सेवा सुमिरन हा अनुभव घ्या आणि स्वतः जगाला सांगा. चला आपणही महाराष्ट्र संयुक्त बैठकीमध्ये माननीय राज्यपाल, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांना ही माहिती देऊया आणि संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा आरोग्याचा कायापालट करूया. गोरगरिबांना एक मोफत जगण्याची चांगली माहिती देऊया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.